Amravati जिल्ह्यात कडक लॉकडाऊनचा परिणाम सर्वत्र दिसून येत आहे. दुपारी रस्त्यावर शुकशुकाट पसरला आहे, तर दुकानाला लावण्यात आलेल्या कुलपावर आता धूर साचत आहे. उन्हाळा म्हटला तर सर्वत्र लग्नसराईची धावपळ असते. त्यातच उन्हाळ्यात शाळेला सुट्टीचे दिवस असताना मामाच्या घराकडे बच्चे कंपनीसोबत नातेवाईकांची धाव असते. यात बसमध्ये बसायलाही जागा नसते. सर्व बसेसमध्ये चिक्कार गर्दी पाहावयास मिळते. मात्र वाढता कोरोना पाहता सर्वच मानव प्राणी आता घरात लॉकडाऊन झाले आहे. त्याने अमरावती बस स्थानकात शुकशुकाट पसरला आहे. कधी नव्हे अशी परिस्थिती या बस स्थानकात निर्माण झाली आहे. देशाच्या इतिहासात आक्रमक आंदोलन, संप, जाळपोळ परिस्थितीत शासनाने लावण्यात आलेल्या कर्फ्यूमध्ये कदाचित एखाद्या वेळेस अमरावती बस स्थानकही बंद ठेवण्यात आले असेल. मात्र कोरोना प्रादुर्भावात अनेक दिवसापासून पूर्ण ठप्प करण्यात आलेली ही पहिलीच वेळ आहे. याच दिवसात आता प्रवाशांना बसण्याकरिता लावण्यात आलेल्या खुर्च्या आता रिकाम्या दिसत आहे. फक्त बोटावर मोजण्याइतकेच बस वाहन चालक या बस स्थानकात दिसून आले. या ठिकाणी ग्रामीण भागात जाणाऱ्या बस मात्र वेळेवर सज्ज झाल्या आहेत. मात्र त्यात बसणारे प्रवाशींनी आता प्रवास करण्यास पाठ फिरवल्याचे चित्र दिसून आले. उन्हाळ्यात याच बस स्थानकात लावण्यात आलेली पानपोई, ज्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याकरिता प्रवाशांची मोठी गर्दी दिसायची, तेथेही एकही प्रवासी दिसून आला नाही. त्यामुळे येथील पानपोई सुद्धा पाण्याकरिता व्याकुळलेल्याची कदाचित वाट पाहत असेल. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.